नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण साईनगर शिर्डी ते मुंबई दादर सेंट्रल व सी एस एम टी रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मुंबई दादर सेंट्रल व सी एस एम टी ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत एकूण चार रेल्वे धावतात. ह्या चार रेल्वे कोणकोणत्या आहेत हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर बावीस हजार एकशे अठ्ठेचाळीस साईनगर शिर्डी मुंबई दादर सेंट्रल एक्सप्रेस ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस शनिवारी धावते. साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मनमाड मार्गे ही रेल्वे धावते आणि एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. गाडी नंबर बावीस हजार दोनशे चोवीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत विशेष ही रेल्वे आठवड्यातून सहा दिवस सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी धावते. साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही नाशिक रोड मार्गे धावणारी ट्रेन आहे. एकूण चार रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. गाडी नंबर अकरा हजार बेचाळीस साईनगर शिर्डी मुंबई दादर सेंट्रल एक्सप्रेस ही रेल्वे साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही रेल्वे अहमदनगर रेल्वे स्टेशन मार्गे धावते. आठवड्यातून चार दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि रविवारी ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. एकूण चारशे अडोतीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. गाडी नंबर बारा हजार एकशे बत्तीस साईनगर शिर्डी मुंबई दादर सेंट्रल एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवारी धावते. साईनगर शिर्डी या रेल्वे स्टेशनहून रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही रेल्वे मनमाड मार्गे धावते. एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि तीनशे चौतीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.